तर नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण आलोय विलेपार्लेच्या प्रेमनगर प्रेमनगरमध्ये. तर इथे देवी आईचं दर्शन घेण्यासाठी आपल्या सानिका सानिकाच्या घरी, आणि इथे आपले बाल कलाकार आहेत.
हॅलो.
याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की आपले व्हिडिओ किती आवडतात आणि किती नाही ते ह्यांच्याकडून ऐकून घेऊया. कारण काही मगापासून बोलतात दादा video call video call video call. तर हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ आपण ह्यांच्यासाठी बनवतोय. तर ह्यांना विचारूया आपण की आपले व्हिडिओ कितपर्यंत आवडतात आणि कितपर्यंत ना आवडत, कारण का ही सुरुवात आहे आपली. तर सांगा व्हिडिओ कशा आवडतात, एकेकाने सांगा. पहिले तू सांग,
मला सगळ्यात जास्त आवडतात हा बाईकवाली.
कुठली व्हिडिओ आवडते तुला, कुठली व्हिडिओ बघितली आहेस, कोणती? बाईक बाईकवाले भरपूर आहेत.
अरे ते माहिती आहे, रात्री येतात ते काहीतरी घेऊन जातात ना बॅग मधनं, तेच तीच व्हिडिओ.
हां हां ओके ओके. तू कुठली व्हिडिओ बघितली आहेस?
मला पण ती हर्षित हर्षित राजेश माटल.
तुझं नाव सांग. तुझं हर्षद, पूर्ण नाव सांगायचं कधी पण. ओके, कुठली व्हिडिओ बघितलीस?
मला पण तीच आवडते.
ओके, तू पण तीच बघितलीस, बाकीचे व्हिडिओ नाही बघितल्यास?
हा, अजून बघितले,
बाकीच्या
टोटल व्हिडिओ किती आहेत?
भारी आहेत, संत्या आहेत संत्या.
<laughs> टोटल व्हिडिओ किती आहेत?
अरे गिरणार हा श्रवण संदीप आयरे.
ठीक आहे, तुझं नाव सांग. तुझं नाव? ओके,
विराट प्रकाश गुरव.
तू कुठली व्हिडिओ बघितलीस?
बाईक वाली.
बाईकवाली.
हा, बाईकवाली मग मजा आले.
ओके, तू?
माहीर माहीर संजय आहिरे.
ओके, नाव नाव काय बोललास?
माहीर संजय आहिरे.
माही, माहीर.
माहीर माहीर
ओके, तू कुठली व्हिडिओ बघितलीस?
बाईकवाली.
बाईकवाली.
तिच्यासोबतच बघितली मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही चौघ जण एकत्र बघितलात.
तिच्यासोबतच बघितली. आम्ही लोक आम्ही लोक हात करत होतो, त्यांनी लावून दिलेला.
ओके ओके ओके
काका मस्त होता तुमचे व्हिडिओ, चांगले असतात.
ओके.
असेच ब्लॉगिंग करत राहा.
लाईक.
तर मित्रांनो याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की आपले व्हिडिओ कितपर्यंत आवडतात कितपर्यंत नाही आवडत. तर हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ यांच्यासाठीच होता. तर हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास मी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि आपला दुसरा भाऊ पण आलेला आहे. नाव कसं?
माझं नाव आहे वेदांत आयरे, वेदांत संदीप आयरे.
ओके, याचा भाव.
हा.
तू कुठले व्हिडिओ बघितल्यास?
मी तुमचे बघितलेले वन के वाली बघितले, गावातले बघितले, आणि भरपूर व्हिडिओ बघितले.
ओके
असेच तुम्हाला हे करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ओके. हे आपल्या मित्रांनो सबस्क्रायबर आहेत हा. म्हणजे असं कोण बाहेरचं नाही की सबस्क्राईब करून मोबाईल करून घेतलेलं आहे. आपल्या सगळ्या व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे ही म्हणजे आपली जमलेली आता मंडळी आहे.
तो पण बघतो,
तर ही सुरुवात आहे मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आपण बघतो.
पण तो पण बाय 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 बाय.
बाय.